तर वर्ग आणि वर्गमुळाचं ज्यावेळी आपण घटक बघतो त्यावेळी याच्यामध्ये या पद्धतीनं पण प्रश्न विचारले जातात. आता इथं अकराचं वर्गमूळ अधिक नऊचं वर्गमूळ, मग इथं आपण त्याची वर्गमूळ काढत बसायचे आहेत का? तर नाही. तर या ठिकाणी बघायचं आहे इथं कोणतं चिन्ह आहे. या ठिकाणी जर अधिक चिन्ह असेल तर काय करायचं आहे, अगदी कमी वेळेमध्ये कसं करायचं आहे, प्रश्न बघितला की उत्तर तुमचं तयार आहे. म्हणजे कसं बघा, इथं अधिक चिन्ह असेल आणि जर तुम्हाला या पद्धतीनं अधिक वजा वजा अधिक या पद्धतीनं प्रश्न आला, लक्षात ठेवा याच्यामध्ये तुमचं उत्तर काय असणार आहे, तर अकरा अधिक नऊ बरोबर वीस हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे तुम्हाला बाकी कोणती क्रिया करायचीच गरज नाही. आणि जर हाच प्रश्न तुम्हाला इथं अधिकच्या ऐवजी जर वजा आला असता तर तुम्ही काय केलं असतं, तर या ठिकाणी काय असतं बघा, दोन वर्गमुळात ए गुणिले बी, आता ए म्हणजे ही संख्या आणि बी म्हणजे ही संख्या, एवढं सूत्र लक्षात ठेवा. म्हणजे मी तुम्हाला कमी सूत्र सांगणार आहे, त्याच्यामधलं हे एक सूत्र आहे. मग आता उत्तर तुमचं काय येईल, तर दोन वर्गमुळात अकरा गुणिले नऊ म्हणजे दोन वर्गमुळात नव्याण्णव येईल, किंवा हे जे नऊ आहे त्या नऊचं वर्गमूळ बाहेर येईल म्हणजे दोन गुणिले तीन वर्गमुळात अकरा म्हणजे सहा वर्गमुळात अकरा हे तुमचं उत्तर असू शकतं किंवा हे तुमचं उत्तर येईल. फक्त तुम्हाला सूत्र काय लक्षात ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कधी ज्यावेळी वजा असेल त्यावेळी, अधिक असेल तर फक्त दोन्ही संख्यांची बेरीज करा, तुमचं उत्तर तयार होईल. इतक्या सोप्या पद्धतीनं आपण याचे उत्तर काढू शकतो.